वाव, काय पाऊस, कसा पाऊस चालू झाला एकदम डेंजर वाला.
एकदम खतरनाक पाऊस झालाय.
कसला डेंजर पाऊस चालू झालाय
डेंजर काही दिसत नाही एवढं असं हे झालंय. थोडं आभाळ आलंय आणि अंधार कसा दिसायला आंबे, अगं आंब्याचा सिझन गेला, आता खांब्याचा सिझन आलाय.
आहे ना. अहो आंबे तरी आणा की खायला. आणि मग हा
हा हा
खांब्याचा सीझन आला बोलतोय नवरा.
आंब्याचा सीझन विसरा, आता खांब्याचा सीझन चालू झाला आता.
तुम्हाला तर लयच हसवायला लागले.
मग
खांब्याचा सीझन चालू झालाय तर तुम्ही तर माग मागे बोलला होतात ना मी पित नाही, मग कशाला हसू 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 सांगायला लागलात.
मग काय झालं असं यायला? मी कुठे पितोय? तुला कधी दिसलो का? आपले
मग ते किती खुशी झाली आंब्याचा सीझन गेला आणि खांब्याचा सीझन आला,
मी लोकांसाठी सांगायचं मला, जे पितात त्यांच्यासाठी म्हणतो मी.
त्यांच्यासाठी खुशी झाली.
हा, बिचारे कामावर थकून भागून येतात, आपलं थोडस
हम्म हम्म.
घेतात घेतात, त्याला काय होईल?
हा हा काय नाही.
हम्म.
खरंच मित्रांनो असा डेंजर वाला पाऊस चालू झालाय आमच्याकडं.
हे आपलं पार्किंग जवळ पाहिजे होतं गड्या.